माझा एक भयानक एक्सपिरियन्स मी तुम्हाला आता सांगणार आहे. माझ्याकडे टाटाची Nexon EV गाडी आहे आणि आहे का होती म्हणून आम्हाला कळत नाहीये, कारण गेल्या 6 महिन्यामध्ये ती टाटाच्या वर्कशॉपला ऑन अँड ऑफ जाते आहे, कारण दरवेळेला 4-5 दिवसांनी ती बंद पडते, त्याचा गिअर अडकतो, त्याची बॅटरी ड्रेन आउट होते आणि नवीन गाडी आहे. मी टाटा मोटर्स, नेक्सन, वासन मोटर्स यांच्याकडनं मी गाडी घेतली होती, सगळ्यांना ईमेल पाठवून झालेले आहेत, पण I am not very happy with the result. आणि 6 महिन्यात 6 वेळा गाडी बंद पडली, गिअर अडकतो, रस्त्याच्या मध्ये गाडी बंद पडते. एकदा तर डी मध्ये बंद पडली, त्यामुळे मी फक्त सरळच जाऊ शकत होते. त्यामुळे I am really worried and sad की beware when you buy a car.